yawal येथील नगर परिषदेसमोर कंत्राटी सफाई कामगार व चतुर्थ श्रेणी कामगार यांच्या वतीने अखिल महाराष्ट्र सफाईगार व चतुर्थ श्रेणी कर्मचारी संघटनेकडून मंगळवारपासून बेमुदत उपोषण सुरू आहे. चौवेचाळीस कर्मचारी उपोषणाला बसले आहे. उपोषणाच्या तिसऱ्या दिवशी गुरुवार दिनांक बारा february रोजी सायंकाळी सहा कर्मचाऱ्यांची प्रकृती खालावली होती. डॉक्टरांनी तपासणी करून त्यांना उपचार घेण्याच्या सूचना केल्या, मात्र या सहा कर्मचाऱ्यांनी उपचार घेण्यास नकार दिला आहे. किमान वेतननुसार कर्मचाऱ्यांना पगार मिळावा ही त्यांची मागणी आहे. मात्र तीन दिवस उलटले तरी मक्तेदार कंपनीकडून उपोषणकर्त्यांची साधी विचारपूस देखील झाली नसून आता तोडगा कसा निघेल असा प्रश्न उपस्थित झाला आहे. मात्र या सर्व कर्मचाऱ्यांच्या उपोषणामुळे शहरात स्वच्छतेचा पुरता बोजवारा उडाला आहे.
खुशखबर, खुशखबर, खुशखबर! आता जळगाव भुसावळ येथे जाण्याची गरज नाही. आपल्या yawal शहरात ब्रँड बाजार येथे गृहिणींसाठी आनंदाची बातमी. ऑनलाईन पेक्षाही स्वस्त kitchenware, electronics cooker, school tiffin, branded bottles, plastic crockery, अन्य भरपूर काही वस्तू आता एका छताखाली.
yawal शहरात सुरू झाले आहे ब्रँड बाजार व्यंकटेश एजन्सी. या एजन्सीमध्ये विविध प्रकारचे एक हजार रुपयाचे साहित्य खरेदी केल्यास लकी ड्रॉ कुपन दिले जाणार आहे. या लकी ड्रॉ कुपनचा जास्तीत जास्त ग्राहकांनी लाभ घ्यावा असे आवाहन करण्यात आले आहे. yawal शहरात ब्रँड बाजार व्यंकटेश एजन्सीमध्ये एक february पासून सदर लकी ड्रॉ उपक्रम सुरू झाला आहे. तेव्हा ग्राहकांनी विविध प्रकारच्या इलेक्ट्रिकल साहित्य खरेदी केल्यास तसेच जनरल साहित्य खरेदी केल्यास एक हजाराच्या खरेदीवर लकी ड्रॉ कुपनमध्ये तुम्हाला भाग घेता येणार आहे. तेव्हा yawal शहरात मेन रोडावर व्यंकटेश एजन्सी ब्रँड बाजारमध्ये एक वेळा अवश्य भेट द्या. प्रोपायटर जुगल पाटील, yawal. येथील नगर परिषद कार्यालयासमोर अखिल महाराष्ट्र सफाईगार व चतुर्थ श्रेणी कर्मचारी संघटनेच्या वतीने मंगळवार दिनांक दहा february पासून बेमुदत उपोषण सुरू करण्यात आले आहे. नगर परिषदेमध्ये सफाई तसेच स्वच्छतेचे काम करणाऱ्या या कर्मचाऱ्यांनी दिशा कंपनी पुणे यांच्या माध्यमातून गेल्या तीन ते चार वर्षापासून क-, शहरात काम सुरू केले आहे. मात्र या कंपनीकडून त्यांना किमान वेतननुसार पगार दिला जात नाही. वेतनवाढ संदर्भात खोटे आश्वासन व उडवाउडवीची उत्तरे मिळत होती, म्हणून या वेतनवाढसाठी चौवेचाळीस कर्मचाऱ्यांनी मंगळवारपासून नगर परिषद कार्यालय yawal समोर आमरण उपोषण सुरू केले आहे. दरम्यान उपोषणकर्त्यांचा गुरुवार हा तिसरा दिवस होता. त्यांची वैद्यकीय तपासणी yawal ग्रामीण रुग्णालयाचे वैद्यकीय अधिकारी डॉक्टर तुषार सोनवणे, डॉक्टर वैशाली निकुम, जॉन्सन सोरटे, बापू महाजन या पथकाने केली. यात सहा कर्मचाऱ्यांची प्रकृती खालावल्याचे दिसून आले. तेव्हा या कर्मचाऱ्यांनी उपचार घेण्यास देखील नकार दिला.
या ठिकाणी नारायण खंडारे, ऋषिकेश गजरे, विक्की गजरे, प्रांजल आढाळे, विशाल रल, जयेश रल, राहुल जावा, अजय हंसकर, लतेश बारसेसह सर्व कर्मचारी उपोषणाला बसले आहे. दरम्यान या उपोषणकर्त्या कर्मचाऱ्यांची दिशा कंपनीकडून अद्यापही संपर्क झालेला नाही, तेव्हा तोडगा काढणार कोण असा प्रश्न उपस्थित झाला आहे. दरम्यान कर्मचारी उपोषणाला बसल्यामुळे शहरात स्वच्छतेचा पुरता बोजवारा उडाला आहे. उन्हाळ्याच्या सुट्टीसाठी ट्रिप प्लॅन करताय तर मग जा गोवा. Jimrah tour and travels. Hotel बुकिंगपासून तर आपल्या बजेटनुसार हॉटेल, अपार्टमेंट, खाजगी पूल, पार्किंग प्लेसह villa booking, taxi cab booking, bike booking, dinner cruise, Dudhsagar धबधबा, वॉटर स्पोर्ट्स, आयलँड बुकिंग, सर्व प्रकारच्या ॲक्टिव्हिटीज गोवामध्ये जर आपल्याला या सुट्ट्यांमध्ये उपभोगायच्या आहेत तर भेटा Jimrah tours and travels, Javed Alam या क्रमांकावर संपर्क साधा आणि आपल्या बजेटमध्ये आपल्या घरातून निघतानाच सर्व काही बुकिंग करा आणि एन्जॉय करा गोवा.
ते काय म्हणतो, ज्याला सांगता ते जा दवाखान्यात. जा, ज्या म्हणताय ते ज्याला म्हणताय ते घेऊन. हा, ज्यांना सांगितलं आहे त्यांनी सहा जण दवाखान्यात.
yawal शहरात प्रथमच डॉक्टर स्वप्नील डी खैरनार यांचे मॉडर्न होमिओपॅथिक क्लिनिक सुरू झाले आहे. डॉक्टर खैरनार यांना होमिओपॅथिकमध्ये दहा वर्षाचा दीर्घ अनुभव आहे. त्यांनी होमिओपॅथिकने हजारो रुग्ण बरे केले आहेत. होमिओपॅथीमध्ये पेशंटला आजाराविषयी काय वाटते, पेशंटची भीती, चिंता, टेन्शन या सर्व गोष्टी लक्षात घेऊन तसेच पेशंटला असणारा त्रास आणि त्या त्रासामुळे दैनंदिन जीवनात येणाऱ्या अडचणी पूर्ण समजून घेऊन योग्य तो उपचार केला जातो. होमिओपॅथी औषधाचा कुठलाच साईड इफेक्ट होत नसल्याने जग होमिओपॅथीच्या दिशेने वाटचाल करीत आहे. तेव्हा डॉक्टरांकडे स्वतःचा उपचार घेण्याकरिता दोन दिवस अगोदर अपॉइंटमेंट घेणे आवश्यक आहे. डॉक्टरांच्या इतर व्हिजिट धुळे, छत्रपती संभाजीनगर येथे देखील आहे. दर रविवारी सकाळी नऊ ते बारा या वेळेत चंद्रकिरण मेडिकल धानोरा येथे देखील त्यांची व्हिजिट असते. डॉक्टरांना त्वचारोगामध्ये देखील धुळे येथील एका नामांकित हॉस्पिटलमध्ये दहा वर्षाचा दीर्घ अनुभव देखील आहे. तेव्हा रुग्णांनी डॉक्टरांकडे उपचार घेण्यासाठी सदर क्लिनिकमध्ये आठ ते बारा या वेळेत अपॉइंटमेंटसाठी भेट द्या आणि डॉक्टरांकडून योग्य उपचार करून घ्या.